हे हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मालवणी कोंबडी वडे. एकदम झटपट आणि इन्स्टंट हे malvani vade आज आपण बनवणार आहोत. यासाठी आपल्याला कोणतीही भाजणी अजिबात करायची नाही आहे. अगदीच घरामध्ये जे साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये आपण हे असे टम्म फुगणारे मालवणी कोंबडी वडे बनवणार आहोत. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही वडे बनवणार असाल तरी तुमचे परफेक्ट हे वडे अगदी बनवून तयार होतील आणि तितकेच हे वडे टेस्टीही बनवून तयार होतात. अगदी सारखे खावासे वाटतील असं होतात. तर इथे मी एकाच कपाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर इथे मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर सेम त्याच कपाने आपल्याला पाव कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. नंतर पाव कप आपल्याला ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा रवा ॲड करायचा आहे. इथे हा रवा मी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले ॲड करायचे आहेत. यासाठी आपल्याला हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये दीड चमचा आपल्याला धने, अख्खे धने इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मेथीदाणा आणि अर्धा चमचा आपल्याला इथे उडीद डाळ घ्यायची आहे. आता आपल्याला हे मसाले मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. एक ते दीड मिनटं याला मी व्यवस्थित छान असं भाजून घेतलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. यानंतर याला संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरवरती छान असं बारीक फाईन पावडर करून घ्यायची आहे. तर इथे आता आपलं ही पावडर छान झाली आहे. तरीही आपल्याला याला चाळणीच्या साहाय्याने चाळून यामध्ये घालायचं आहे. आता यातील मसाले काही वरती उरलेले आहेत ते तुम्ही भाजीमध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये किंवा मसाल्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा इथे मिक्सरवरती छान फाईन पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी यामध्ये घालून घेतली आहे. ही कांद्याची पेस्ट मी यामध्ये अजिबात पाणी न घालता हे करून घेतलेली आहे. यानंतर एक चमचा मी इथे हळद घालून घेतली आहे, सोबतच चवीनुसार मीठ आणि सोबतच अर्धा चमचा मी इथे काश्मीरी पावडर ॲड केलेली आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून मिक्स करून घेऊयात.
आणि आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हे पीठ मळताना आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. हे कोंबडी वड्याचं पीठ मळताना नेहमी कोमट पाण्याचाच वापर करून मळायचा आहे. याने कोंबडी वडे छान टम्म फुगतात आणि चवीलाही खूप टेस्टी बनून तयार होतात. आता तुम्ही जर लगेचच हे वडे बनवून घ्यायचे असतील तर हे पीठ मळताना थोडंसं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे, किंवा जर तुम्हाला वडे अर्धा तासाने किंवा तासभराने करायचे असतील तर तुम्ही वड्याचं हे पीठ घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी लगेचच हे वडे बनवायला घेणार आहे. यासाठी इथे मी मस्त असा सॉफ्ट हा गोळा बनवून घेतलेला आहे. हे जे पीठ आहे आपण जे चपातीसाठी जसं मळतो तसं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे, कारण मी हे कोंबडी वडे लगेचच बनवणार आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे वडे तुम्हाला जर वेळाने बनवायचे असतील तर तुम्हाला हे पीठ तुम्ही घट्ट मळून घ्या. आता थोडंसं पीठ हातावरती घेऊन गोळा करून याला आपल्याला थापून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या साईजचा वडा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेतला तरीही चालेल. आता हे वडे थापून घेण्यासाठी आपल्याला पोळपाट किंवा आपला चॉपिंग बोर्ड असेल तर तो घ्यायचा आहे खाली, आणि त्यानंतर त्यावरती मी इथे मी बटर पेपर घेतला आहे. त्यानंतर आपल्याला बटर पेपरला व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. यानंतर यावरती गोळा ठेवून आपल्याला हा वडा व्यवस्थित एकसारखा थापून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही कोणतीही एखादी प्लास्टिकचा पेपर किंवा आपली जी घरामध्ये दुधाची पिशवी असते ती तुम्ही तिचा वापर करून किंवा तेलाची पिशवी घेतली तरीही चालेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता आपला हा वडा व्यवस्थित एकसारखा असा थापला गेलेला आहे आणि आपलं हे पीठसुद्धा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर हा वडा पातळ थापायचा नाही, मीडियम थिकनेसवरती याला थापून घ्यायचा आहे, म्हणजे वडे अगदी छान असे टम्म फुगतात. दुसरीकडे मी आधीच तेल गरम करायला ठेवून दिलं होतं. तर आता हे तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे आणि आपल्याला हे तेलामध्ये मी इथे सोडून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये सोडल्यानंतर आपला हा वडा अगदी सहजरित्या छान असा टम्म फुगून वरती आलेला आहे. हे वडे तळून घेण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हे वडे तळून घ्यायचे आहेत. किती टम्म असा आपला हा वडा फुगून तयार झालेला आहे. आता याला काढून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा आपला हा कोंबडी वडा बनवून तयार झालेला आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडेही बनवून घेणार आहोत. तर पुन्हा आपल्याला बटर पेपरला तेल लावून घ्यायचा आहे आणि एकसारखा हा वडा थापून घ्यायचा आहे. हे वडे बनवताना प्रत्येक वडा बनवताना बटर पेपरला खाली तेल लावूनच हा वडा थापून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तेल पाण्याचा हात लावून सुद्धा हे वडे थापून घेऊ शकता. आता या पद्धतीने तुम्ही सेंटरला पण तुम्ही गोल करून घेऊ शकता. आणि आता आपण याला सुद्धा तळून घेऊयात.
तेल कडकडीत गरम असायला पाहिजे. वडा तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि दोन्ही बाजूने मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. सेंटरमध्ये होल करूनसुद्धा हा वडाही किती छान असा टम्म फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यालासुद्धा आपण काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे वडेसुद्धा करून घ्यायचे आहेत. आता हे वड्याचं पीठ जर पातळ झालं असेल तर थोडंसं तुम्ही चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालून तुम्ही हे पीठ ॲडजस्ट करून घेऊ शकता, किंवा हे वड्याचं पीठ जर घट्ट झालं असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करून पुन्हा हे पीठ मळून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनेच मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. अगदी झटपट टेस्टी हे कोंबडी वडे बनवून तयार होतात, तेही कोणतीही भाजणी न करता एकदम इन्स्टंट ही बनणारी रेसिपी आहे. यासाठी कोणतीच भाजणी तुम्हाला करायची गरज नाही. एकदा रे रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि खूप खूप शेअर करा आणि Reshu's recipe channel and व्लॉगला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. Bye bye.